प्रश्न आहे, कोणत्या पिकापासून इथेनॉलची निर्मिती करण्यात येते? कोणत्या पिकापासून इथेनॉलची निर्मिती करण्यात येते? पर्याय ए गहू, बी बाजरी, सी ज्वारी आणि डी मका. कोणत्या पिकापासून इथेनॉलची निर्मिती करण्यात येते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी ज्वारी. प्रश्न आहे, राष्ट्रीय ज्वारी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? राष्ट्रीय ज्वारी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए बेंगलुरू, बी दिल्ली, सी चेन्नई आणि डी हैदराबाद. राष्ट्रीय ज्वारी संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी हैदराबाद. प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या पिकासंदर्भात हरित क्रांती घडून आली? महाराष्ट्रात कोणत्या पिकासंदर्भात हरित क्रांती घडून आली? पर्याय ए गहू, बी मका, सी बाजरी आणि डी ज्वारी. कोणत्या पिकासंदर्भात हरित क्रांती घडून आली महाराष्ट्रामध्ये? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय डी ज्वारी. प्रश्न आहे, सरमाड हे कोणत्या पिकाच्या वाळलेल्या चाऱ्यास म्हणतात? सरमाड हे कोणत्या पिकाच्या वाळलेल्या चाऱ्यास म्हणतात? पर्याय ए ज्वारी, बी मका, सी बाजरी आणि डी गहू. सरमाड हे कोणत्या पिकाच्या वाळलेल्या चाऱ्यास म्हणतात? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी बाजरी. प्रश्न आहे, लेनोलिक ॲसिड हे कोणत्या तेलात असते? लेनोलिक ॲसिड हे कोणत्या तेलात असते? पर्याय ए करडई, बी सूर्यफूल, सी सोयाबीन आणि डी भुईमूग. लेनोलिक ॲसिड हे कोणत्या तेलात असते? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय ए करडई. प्रश्न आहे, केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? पर्याय ए हैदराबाद, बी भोपाळ, सी नागपूर आणि डी रांची. केंद्रीय कापूस संशोधन केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी नागपूर.
प्रश्न आहे, भारतात कोणत्या दशकात हरित क्रांती घडून आली? भारतात कोणत्या दशकात हरित क्रांती घडून आली? पर्याय ए 1950 ते 60, बी 1960 ते 70, सी 1970 ते 80 आणि डी 1980 ते 90. महाराष्ट्रात कोणत्या दशकात हरित क्रांती घडून आली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी 1960 ते 70. प्रश्न आहे, जागतिक हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाचा उल्लेख करण्यात येतो? जागतिक हरित क्रांतीचे जनक. पर्याय ए डॉक्टर MS Swaminathan, B doctor Norman Borlaug, C Shri Vasantrao Naik आणि डी डॉक्टर वर्गीस कुरियन. जागतिक हरित क्रांतीचे जनक. आणि बरोबर पर्याय आहे पर्याय बी डॉक्टर नॉर्मन बोरलॉग. प्रश्न आहे, भारतात हरित क्रांतीची सुरुवात केव्हा झाली? भारतात हरित क्रांतीची सुरुवात केव्हा झाली? पर्याय ए 1955, बी 1960, सी 1965 आणि डी 1970. भारतात हरित क्रांतीची सुरुवात केव्हा झाली? आणि बरोबर पर्याय आहे पर्याय सी 1965. प्रश्न आहे, भारतीय हरित क्रांतीचे जनक म्हणून कोणाचा गौरव केला जातो? भारतीय हरित क्रांतीचे जनक. पर्याय A doctor Norman Borlaug, B doctor MS Swaminathan, C Shri Vasantrao Naik आणि डी डॉक्टर वर्गीस कुरियन. भारतीय हरित क्रांतीचे जनक. आणि बरोबर पर्याय आहे बी डॉक्टर MS Swaminathan.